आणि गट नंबर 624 यामध्ये ग्रामस्थांनी विशेष पत्रकार परिषद घेऊन बोगस प्रकरणाबाबत आवाज उठवला होता. त्या संदर्भी माननीय प्रांतांनी आज आमची बैठक बोलावली होती. त्या बैठकीला अनुसरून सर्व ग्रामस्थ इथं उपस्थित आहेत. ग्रामस्थांची हरकत ही आहे की गट नंबर 644 आणि 624 सडेगुडवळे येथे बरीच बोगस जमिनीची प्रकरणं झालेली आहेत. ग्रामपंचायतीचे बोगस ठराव दाखवून प्रकरण मंजूर करण्यात आलेले आहेत. तदनंतर जिवंत व्यक्तीला मयत दाखवून वारसा हक्काने ही जमीन आमच्याकडे आलेली आहे, अशा प्रकारचा चुकीचा उल्लेख इथं करून ही बोगस प्रकरणं केलेली आहेत. या संदर्भात आम्ही माननीय प्रांत अधिकाऱ्यांना आता भेटलेलो आहोत. आम्हाला चांगला सकारात्मक प्रतिसाद मिळून येत्या 5 तारीख आम्हाला माननीय प्रांत अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. आम्ही जाहीर करतो की ही प्रकरणं रद्दबाबत होऊन हे गट खुले व्हावेत. नियमांतर्गत जर प्रकरण झाली तर आमची कोणतीही हरकत नाही आहे, पण नियमबाह्य पद्धतीनं चुकीचे ठराव आणि चुकीच्या सह्या वापरून ग्राम सरपंचाची चुकीची सही, बनावट सही इथं वापरलेली आहे. एक ठराव असा आहे, मी ग्रामपंचायतीचा स्वतः सदस्य असताना ठराव पारित झाला असं यांनी नमूद केलेला आहे. तो ठराव कोणताही ठराव ग्रामपंचायतीला आलेला नाही नावानं. बोगस आम्ही अशी प्रतिज्ञापत्र तयार करून माननीय तहसीलदारांना दिले आहेत. मी स्वतः प्रतिज्ञापत्र तयार केलेलं आहे आणि कोठावळे ही जी व्यक्ती आहे, हे ग्रामपंचायती माजी सदस्य, यांनी ही प्रतिज्ञापत्र माननीय तहसीलदारांना दिलेलं आहे. अशा चुकीच्या, अत्यंत चुकीच्या पद्धतीनं व्यवहार होऊन कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे. 644 आणि 624 सडेगुडवळे हे गट नियमबाह्य पद्धतीनं विक्री झालेली आहे. ही रद्दबाबत होऊन सदर गट खुले व्हावे ही आमची नम्र विनंती आहे.
मालकीचे आहेत नेमके?
ही गट सरकार पडीक जमीन आहे.
पडीक जमीन.
गायरांसाठी आम्ही वापरतोय. गावची जनावरं वगैरे तिथं चारली जातात. आम्हाला ग्रामपंचायतीला म्हणजे ग्रामस्थांना जनावरं चरायसाठी पण जागा उपलब्ध नाही आहे. मात्र असे आम्ही ग्रामपंचायतीच्या वतीनं गायरांसाठी जमीन मागितलेली आहे, ती मंजूर प्रकरणं होत नाही आहेत आणि बोगस प्रकरणं मात्र मंजूर होऊन कोट्यावधीचा भ्रष्टाचार होत आहे.
नाही, मग तुम्ही जर म्हणताय ना गायरान जमीन ती आहे, म्हणजे सरकारी मालकीची आहे, तर मग मयत वगैरे वारसा त्याच्यावर कसा काय लावू शकतो?
होय. हो. हाच आमचा मुद्दा आहे सर. हे सदर व्यक्ती ही बघा, याचा जबाब घ्या. ही व्यक्ती जिवंत आहे आणि याला मयत म्हणून दाखवलेला आहे.
हे व्यवहार करणारे गाववालेच आहेत काय आणि
गावची नावं पुढं करून एजंटामार्फत ही प्रकरणं केलेली आहेत.
गावची नावं माहित आहे.
गावची संबंधित शेतकऱ्यांची नावं नमूद करून अर्धा लोकांना पाठीशी घालून ह्या ह्या व्यक्तीला असं दाखवलेलं आहे की हा माझा सासरा आहे आणि तो मयत आहे आणि ती वारसा हक्कानं माझी जमीन आलेली आहे. हा सासरा जिवंत आहे बघा, ही व्यक्ती वेगळी आहे, सासरा नाहीच आहे हा.
नाही, पण सरकारी जमीन जर असेल ना, तर मुळातच ती सरकारी नावावर असेल, मग वारसा लावायचा विषय तिथं आला कसा?
होय. तर कसं आहे सर, आमच्या गावामध्ये बऱ्याच जमिनी हेरे सरंजामच्या अंमलाखाली येतात. हेरे सरंजामला काही नियम ठरवून दिलेले आहेत. त्या नियमबाह्य पद्धतीने नियमाचं उल्लंघन करून ती प्रकरणं मंजूर करून घेतलेली आहेत. त्याला लागतंय ग्रामपंचायतीचा ठराव, ग्रामस्थांचा पंचनामा रिपोर्ट, आजूबाजूच्या शेतकऱ्यांची स्थळ पाणी, सर्कल रिपोर्ट लागतोय. चुकीचे रिपोर्ट केलेले आहेत.
किंवा असं झालंय काय, म्हणजे व्यवहार एका ह्याचा दाखवलेला आहे आणि प्रत्यक्षात त्या जो घेणार आहे त्याला जमीन दुसरी दाखवलेली आहे.
हो.
मग तुम्ही आता जसं म्हणताय तसं असं दाखव.
असं होऊ शकतंय सर, असं झालं. गट नंबर 624 मध्ये जे म्हणतायत की आम्ही माझा सासऱ्याच्या नावानं वारसा हक्काने जमीन आली, 624 25ला आहे आणि 625 24 मध्ये प्रकरण झालेलं आहे.
हां, प्रकरण झालं.
म्हणजे शासनाची फसवणूक केलेली आहे.
बरोबर.
साहेब, आता खरेदीदार आहेत ते कुठले गावातलेच आहेत?
नाही नाही, परप्रांतीय आहेत. परप्रांतीयांचं आक्रमण इथं झालेलं आहे सर.
साधारण ही जमीन किती आहे आता व्यवहार झालेली?
214 एकर जमीन आहे. व्यवहार झालेली कमीत कमी 100 एकर, 100 एकर जमीन.
100 एकर. 214 पैकी 100 एकर.
होय होय,
आता हे व्यवहार ऑलरेडी म्हणजे रजिस्ट्रेशन म्हणून खरेदी व्यवहार झालेले आहे, ते रद्दबादल व्हावे असं तुमचं म्हणणं.
झालेले आहेत. आमच्या नियमाला धरून नियमबाह्य पद्धतीनं जे ग्रामपंचायतीचे बोगस ठराव जोडलेले आहेत, सरपंचाच्या सहीचा गैरवापर केलेला आहे, तो बाहेर येऊन ते प्रकरण रद्दबाबत व्हायला पाहिजे.